badlapur Walivali अपघात प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकाला अटक केली आहे. सागर निषाद असं आरोपीचं नाव असून तो उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे. शनिवारी बदलापुरातील वालिवली चौकात भीषण अपघात झाला होता. एका भरधाव ट्रकनं 4 वाहनांना जोरदार धडक दिली. त्यात एका महिलेचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले होते. या अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. badlapur पोलिसांनी चालकाला अटक केली आहे. सागर निषाद असं या चालकाचं नाव आहे. तो उत्तर प्रदेशातील रहिवासी आहे. त्याची चौकशी सुरू असून संपूर्ण तपासाअंती हा अपघात नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलंय. या अपघातातील जखमी असलेल्या चौघांची प्रकृती स्थिर आहे. पुढील तपास badlapur पोलीस करतायत.
वालिवली नाका या ठिकाणी एक भयंकर अपघात झाला होता. त्याच्यानंतर तो अपघात झाल्यानंतर त्यातील चालक हा पळून गेला होता. त्याच्यामध्ये एक महिला मयत झाली होती व 4 जखमी होते. API Pagare यांनी तपास करून यातील जो चालक आहे सागर मदलू निषाद, वय 35 वर्ष, राहणार उत्तर प्रदेश, याला काल रोजी तपासाअंती अटक करण्यात आलेली आहे. आज त्याचं पोलीस रिमांड करता आम्ही त्याला पाठवत आहोत. सध्या आपण ITOचे इन्स्पेक्टर आहेत यांना पाचारण केलेलं आहे. तर ते त्या ट्रकची सविस्तर तपासणी करून आपल्याला अहवाल देतील, तेव्हाच आपल्याला कळेल की नक्की गाडीचे ब्रेक फेल होते किंवा चालकाची चुकी होती. त्याप्रमाणे आपण गुन्ह्यामध्ये तपास करून सेक्शनमध्ये आपण अल्ट्रेशन करत आहोत.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.